कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करायची ते. आज आपण पाहणार आहोत समसंख्यांची बेरीज कशी करायची ते. यासाठी या ठिकाणी मी उदाहरण घेतलेलं आहे, 31 ते 109 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती. हे उदाहरण सोडताना आपल्याला दोन पायऱ्या करणं गरजेचं आहे. पहिली आहे एकूण समसंख्या काढणे व दुसरी आहे त्या समसंख्यांची बेरीज काढणे. समसंख्या काढणे याच्यामध्ये आपण शेवटची नैसर्गिक संख्या वजा पहिली नैसर्गिक संख्या यांची वजाबाकी करून घेऊयात. वजाबाकी या ठिकाणी येईल 78 अधिक 1 बरोबर 79. 79 ह्या आपल्याला एकूण नैसर्गिक संख्या मिळतील. या संख्यांमध्ये समसंख्या आणि विषमसंख्या दोघांचाही समावेश असेल, म्हणून आपण या 79ला भागिले 2 करणार. भागिले 2 केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बे के बे, बे त्रिक 6 व बे नव्वे 18, 39 व अधिक 1 म्हणजे काय, तर एक गट मिळेल आपल्याला 39 संख्यांचा व दुसरा गट मिळेल 39 संख्यांचा आणि एक बाकी राहील. आता ही जी बाकी आहे ही आपण कुठे मिळवायची, तर पूर्वीच्या संख्या ज्या उदाहरणामध्ये दिलेल्या आहेत ह्या पाहणं गरजेचं आहे. दोन्ही संख्या विषम संख्या आहेत, म्हणून हा अधिक 1 जो असणार आहे हा आपल्याला विषम संख्यांच्या मध्ये मिळवणं गरजेचं आहे. विषम संख्या आपल्याला मिळतील 40 व समसंख्या मिळतील 39. यानंतर या संख्येचा वापर करून आपण पुढील क्रिया करणार आहोत. समसंख्यांची बेरीज काढणे, यामध्ये आपण बेरीज करताना पहिली समसंख्या अधिक शेवटची समसंख्या भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या, ह्या ठिकाणी आपण ते काढून घेतलेले आहेत. एकूण समसंख्या आहेत 39. बेरीज करून घ्यायची. 31 अधिक 109 बरोबर 140 भागिले 2 गुणिले 39. या ठिकाणी भागाकार बे के बे, बे साती 14, शून्याशी शून्य, 70 गुणिले 39 आणि यांचा गुणाकार जो आहे तो येईल 2730. म्हणजेच आपल्याला सांगता येईल की 31 ते 109 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची जी बेरीज आहे ती आहे 2730. यानंतर पुढील उदाहरण आहे 38 ते 192 पर्यंतच्या सर्व समसंख्यांची बेरीज किती, आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे.